थोड़ा ऐसा आ जाओ, ऐसा आ जाओ. यो अल्ताफ सर. कौन कौन को बोलो साहब आए. हाँ सर, जी जी, हाँ राइट.
शाबुद्दीन भाई, शाबुद्दीन भाई, हटो.
सर को जी. हाँ सर, हाँ चलो थोड़ा. हाँ
चलो अरमान, चलो.
हाँ है सर, इधर है सर, इधर लो, इधर लो, मेरे पास जाओ थोड़ा, इधर आओ, इधर आओ, इधर लाओ, इधर लाओ, मेरे पास इधर लाओ.
थोड़ा खड़े खड़े रह के तुम.
आधा. अरे अरे ठहरो यार,
तुम्हारा क्या काम है शमी इधर? आ जाओ ना इधर.
ठहरो. हाँ चलो.
वो नहीं है मेरा.
क्या रहता रे, क्या रहता? मीडिया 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 को ये लाइट नहीं आ रहा, लाइट थोड़ा थोड़ा लाइट.
दूसरे बार समी,
हाँ दिवाकर सर, दिवाकर सर या बुला सर, सर बुला तुम्हाला.
दूसरे बार समी.
हाँ यही है साहब, यहाँ से.
अरे क्या यार, बहुत काम है क्या?
जागेच नाही.
थोडा थांबू द्या बरं. तुम्ही कोणची रे बॅग काढा, बॅग निकालो. अरे निकालो जी.
हाँ
एक मिनिट, एक मिनिट. आपलं निवेदन कलेक्टर ऑफिसला आलेलं आहे. आपली चर्चा पण झाली अध्यक्ष साहेबाकडे, जिल्हाधिकारी महोदयाकडे बैठक झालेली आहे आणि कलेक्टर साहेबाच्या आदेशान्वये आता जे आपल्याला स्टाफ वगैरे सगळं आता महानगरपालिकेचे एकोणीस लोक, तीन अधिकारी आपल्याला दिले. तहसील कार्यालयामध्ये सेल आपण स्थापन केलेला आहे आणि त्या अनुषंगाने दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस दोन गोष्टीत आपल्याला दोन हजार चोवीसचं त्याच्यामध्ये जे आपल्याला अनुदान आता वितरित करायचा विषय आहे, एकेचाळीसशे पाच लोकांचा आपलं यापूर्वी गेलेलंच होतं डिसेंबरमध्ये. आता आपल्याला त्याचं प्रोसेस सुरू झालेली आहे, त्या आठवड्याभरात काही विषय संपेल. तरी आज आपण याच्यामध्ये जवळपास चारशे चौऱ्याण्णव लोकांचे आपण या ठिकाणी आज पेमेंट पाठवलेलं आहे, बँकेत गेलेलं आहे. त्याचं आपल्याला या ठिकाणी आपण चेक सांगतो, सगळं सांगतो.
एकूण लाभार्थी किती आहे?
हे आता चेक आपला आणि ही यादी. त्यानंतर आपले आता जवळपास साडेबारा हजार आणि एकवीसशे म्हणजे चौदा हजार हे लाभार्थी यापूर्वीचे चार हजार सोडून म्हणजे अठरा हजार लाभार्थी दोन हजार चोवीसचे होतात नियर अबाउट. पंचवीसचं तर सर्वेक्षण आता अंतिम झालेलं आहे, याच्यानंतर आता पंचवीसचं होईल आपलं.
हजार
आता या ठिकाणी चोवीसचं दोन हजार चोवीसचं जे आहे आपल्याला अनुदान या ठिकाणी
उधर से लेना भाई.
दोन हजार चोवीसचा जो विषय आहे तो आपल्याला आता विषय आपला हे एक आठवड्यामध्ये संपेल. दोन हजार चोवीस जे आता
तुम्ही घ्या.
दोन हजार चोवीस जे आपल्या नांदेड शहरामध्ये महानगरपालिका कार्यक्षेत्राअंतर्गत जे आपल्याकडे दोन हजार चोवीसला लोकांच्या घरामध्ये, नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाऊन, पावसाचं पाणी जाऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं, ते आपल्या जवळपास अठरा हजार लाभार्थी आहेत. बाकी एक्केचाळीसशे पाच लाभार्थ्यांना यापूर्वीच आपली मदत पहिल्या टप्प्यात दिलेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपली यादी तयार होती, त्याच्यामध्ये आक्षेप भरपूर आले, मग महानगरपालिका प्रशासनाने महत्वाची त्याला आक्षेप वगैरे दूर केले. त्यानंतरची यादी आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये बँक वाईज, लाभार्थी वाईज, त्यांचे अकाउंट नंबर, त्यांची ई केवायसी करून आधारसह ही यादी तयार आता आपल्याकडे चालू आहे करणं. आता जवळपास यादी संपत आलेली आहे आणि यादी झाल्यानंतर पुन्हा त्याची छाननी होऊन ट्रेझरी वगैरे सर्व नियम आपले फायनान्स आणि अकाउंटचे नियम आपले करून सगळ्या गोष्टीचं पेमेंट आपल्याला होणार आहे, सर्वांना लाभ मिळणार आहे. आणि याच्यामध्ये आज आपण काल आम्ही आपल्याशी चर्चा केली, आपल्या प्रकल्पाची चर्चा केल्याप्रमाणे आपण या ठिकाणी रात्री येऊन परत ऑफिसचे लोक बसून महानगरपालिकेचे सगळे माझ्याकडे यादी सादर केली, त्यांनी सर्टिफाईड करून सर्टिफाईड करून यादी सादर केल्यावर आपण पाचशे लोकांचं म्हणजे चारशे चौऱ्याण्णव लोकांचं पेमेंट आज आपण आज रोजी बँकेत जमा केलेलं आहे. त्याचा चेक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जमा करून आपण या लाभार्थ्याच्या खात्यावर हे सर्व पैसे जमा झालेले आहेत. आता येत्या आठवड्यामध्ये दोन हजार चोवीस हा विषय संपणार आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीसचा विषय हातामध्ये घेऊन तोही आपण पुढच्या आठवड्यात संपणार आहोत. जास्तीत जास्त मंथ एंड पर्यंत एका दोन चार दिवस इकडे तिकडे होतील. दोन हजार चोवीस आणि पंचवीस दोन्हीचा विषय संपणार आहे. महानगरपालिकाने या प्रशासनाने आपल्याला आमच्या जिल्हाधिकारी महोदयाने आम्हाला शासनाची कमिटमेंट केली आहे की पात्र यादी त्यांच्या स्वाक्षरीनिशी आपल्या आमच्याकडे दिल्यानंतर आम्ही ते पेमेंट करायला शासनाला काही हरकत नाही.
पंचवीसची पात्र यादी नसेलही, चोवीसची पात्र यादी आहे.
चोवीसची पात्र यादी आपल्याकडे त्यांनी सादर केलेली आहे. त्याच्यामध्ये त्रुटी होत्या की त्याच्यामध्ये काय होतं, समजा एक नाव, त्याच्यामध्ये एक फक्त शेख हसी हसीना एवढं नाव, एवढ्या याच्यावर पेमेंट जात नाही, त्यांचे पूर्ण नाव नाही, ई केवायसी नाही म्हणून पेमेंट बँक घ्यायला तयार नव्हती. या सगळ्या गोष्टीची श्रेणीच्या करून आता त्याच्यामध्ये आधार शोधले, प्रत्येकाची ईच अँड एव्हरी पंचनामा, आधार सगळं काढून त्याचे नावं करेक्शन करून कॉम्प्युटरची आपण टीम केलेली आहे आणि ती आता यांची सर्व मॅनपॉवर राहणार आणि आपल्या आधिपत्याखाली आपण टीम घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर सर्व पेमेंट दोन हजार चोवीस आपल्याला एक आठवड्यामध्ये हा विषय संपेल. आणि हे त्या आणि हे पत्र जे आहे जिल्हाधिकारी महोदयांनी आपल्याला दिलेलं आहे, याच्यामध्ये आपण लेखी आश्वासन आपल्याला दिलेलं आहे.
वो बड़ा बढ़ेगा ना, बढ़ेगा ना. हाँ, ते ते हाँ.
आता प्रलंबित जे राहिलेले आहेत ते चौदा हजार चिल्लर तेवढे लोक आहेत.
हो,
ही यादी कन्फर्म आहे आपल्याकडे. तुम्हाला सत्तावीस जूनला पत्र हे आलेली आहे.
नाही, याच्या याच्यानंतरची पण आहे. ती जी आहे ती यादी तुमची ही एकवीसशे पंधराची आहे फक्त.
हा, एकवीसशे पंधरा.
हा, ही एकवीसशे पंधरा आहे ना, एकवीसशे पंधरा आणि ही टोटल ही आपल्या आपण टाकली ती काढलेली आहे.
पूर्वीचे पूर्वीचे आकडा पेमेंट.
ही जी आहे एक एक आपण जे आहे क्षेत्रनिहाय.